सदस्यांचं मी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काल माननीय राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या बारा नगर परिषदा व एक नगरपंचायत असे एकूण तेरा नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने चार अकरा पंचवीस रोजीच्या आदेशान्वये जाहीर केला आहे. आता नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याकडे एकूण बारा नगर परिषद आणि एक नगरपंचायत आहे. त्यामध्ये नगर परिषद देगलूर ब वर्ग आणि उर्वरित नगर परिषद सर्व क वर्ग आहेत आणि हिमायतनगर ही नगरपंचायत आहे. तर लोकसंख्या दोन हजार एक अकराच्या सेन्ससनुसार आपण जी प्रभाग रचना केलेली आहे त्यामध्ये एकूण लोकसंख्या पूर्ण आपल्या जिल्ह्यातली नागरिक क्षेत्रातली आहे ती तीन लाख चाळीस हजार सहाशे चोवीस आणि प्रभाग संख्या जी आहे ते नगर देगलूर नगर परिषद बारा, भोकर नगर परिषद अकरा, धर्माबाद नगर परिषद अकरा, त्यानंतर किनवट, उमरी, हदगाव, मुखेड, कंधार, बिलोली, कुंडलवाडी, मुदखेड यांच्या प्रत्येकी दहा आणि नगरपंचायत हिमायतनगर सतरा अशा प्रभागांची संख्या आहे. निवडणूक निवडून द्यायच्या सदस्यांची संख्या देगलूर सत्तावीस, भोकर बावीस, धर्माबाद बावीस, किनवट एकवीस, त्यानंतर उमरी, हदगाव, मुखेड, कंधार, बिलोली, कुंडलवाडी, मुदखेड, लोहा यांच्या वीस आणि हिमायतनगर सतरा या पद्धतीने दोनशे एकोणसत्तर. मतदारांची संख्या देगलूर सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस, भोकर अठ्ठावीस हजार दोनशे सत्तावन्न, धर्माबाद सत्तावीस हजार दोनशे छप्पन्न, किनवट तेवीस हजार चारशे वीस, उमरी बारा हजार सातशे ऐंशी, हदगाव तेवीस हजार एकशे चौऱ्याण्णव, मुखेड पंचवीस हजार सहाशे छप्पन्न, कंधार बावीस हजार चारशे बेचाळीस, बिलोली बारा हजार सहाशे दोन, कुंडलवाडी बारा हजार एकशे त्रेसष्ट, मुदखेड एकवीस हजार सातशे एकोणपन्नास, लोहा तेवीस हजार सहाशे पन्नास आणि हिमायतनगर सतरा हजार तीनशे बत्तीस. मतदार केंद्रांची संख्या जी आहे ती देगलूर सत्तेचाळीस, भोकर एकतीस, धर्माबाद तेहतीस, किनवट एकोणतीस, उमरी सोळा, हदगाव सत्तावीस, मुखेड सत्तावीस, कंधार सव्वीस, कंधार वीस, बिलोली अठरा, कुंडलवाडी पंचवीस, मुदखेड एकतीस आणि मुदखेड एकतीस, लोहा एकवीस या पद्धतीने हिमायतनगर एकवीस या पद्धतीने तीनशे एकावन्न आपल्याकडे केंद्र सगळे आहेत. केंद्राचं पण आपण वर्कआउट गाईडलाईन इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन प्रमाणे आम्ही केलेलं आहे.
यामध्ये आवश्यक ज्या सूचना आहेत यावेळेसच्या कार्यक्रमामध्ये, कार्यक्रमाचं हे करा मला एक. हा, कार्यक्रमाचं मी वाचन करतो. यामध्ये अंतिम प्रभाग न्याय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी दहा नोव्हेंबर अकरा ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस. वरील नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्याची कालावधी दहा अकरा ते सतरा अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत. त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस आपला मध्ये आहे, त्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. त्यानंतर <clears throat> नॉमिनेशनची छाननी व वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून. नॉमिनेशन्स मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणावीस अकरा ते एकवीस अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत. अपील असल्यास एकवीस अकरा पंचवीस ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी, मात्र दिनांक पंचवीस अकरा पंचवीस पर्यंतच आपल्याला स्वीकारण्यात येतील अपील. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक दोन डिसेंबर म्हणजे दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच. आणि मतमोजणी इमिडिएट दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो तारीख आहे तो तीन बारा म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून. आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कलम एकोणावीसच्या तर तरतुदीनुसार हा आपला टोटल कार्यक्रम आहे. त्यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना यावेळेस आहे आपल्या दिलेल्या, कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं आहे की आपल्याला राखीव जागेवर निवडणूक लढवायची असेल तर व्हॅलिडिटी जरी अवेलेबल नसेल पण पडताळणी समितीकडे अर्ज केला असेल आणि त्याची अर्जाची पोच पावती जर असेल तर ती आपल्या नॉमिनेशन सोबत सादर करायची आहे. तसेच नॉमिनेशन सोबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरता निवडून आल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत सादर करण्याबाबत शासनाच्या तीन नोव्हेंबर पंचवीसच्या अध्यादेशाद्वारे सूचना आपण करण्यात आलेली आहे.
नॉमिनेशन स्वीकारण्याची जी प्रोसेस आहे ती संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येत असून त्यांना कंपल्सरी त्याच्यामध्ये नॉमिनेट हे करा नॉमिनेशन भरायचं आहे. त्याच्यामध्ये त्याचा जो ॲड्रेस आहे तो H T T P Maha state election commission, त्याचा डिटेल ॲड्रेस आपल्याला आणि सर्व उमेदवारांना आपण ऑलरेडी कळवलेला आहे. आपल्यालाही मी याची प्रत देतो. त्यानंतर आदर्श आचारसंहितेची जी अंमलबजावणी याच्याबाबत बरेचसे कन्फ्युजन असण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या गाईडलाईनमध्ये आणि काल इलेक्शन कमिशनने जे डिटेल आपल्याला गाईडलाईन दिलं आहे त्यामध्ये ही आचारसंहिता ज्या क्षेत्रामध्ये नगरपालिका इलेक्शन, नगर परिषद इलेक्शन आहे तर त्या क्षेत्रामध्येच लागू आहे. तथापि आपल्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये याला प्रभावित करणारे काही कार्यक्रम घेऊ नये अशा इलेक्शन कमिशनच्या सूचना आहेत. त्या अनुषंगाने या सूचना सर्वांना जारी करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुबार मतदानाचा जो विषय आहे तो साधारणतः आपल्याकडं एकोणतीसशे पंचेचाळीस दुबार मतदान जिल्ह्यामध्ये आहेत आणि यावेळेस आपण सगळ्या या यामध्ये स्टार मार्क आपण त्याला ऑलरेडी यादीमध्ये केलेलं आहे आणि या सगळ्यांकडून परिशिष्ट एक आपल्याला भरून घ्यायचं आहे. जरी त्या मतदाराने रिस्पॉन्ड केलं नाही तरी मतदार एकोणतीसशे पंचेचाळीस आहे, त्याची आपल्याला डिटेल देतो मी.
एकोणीसशे.
एकोणतीसशे पंचेचाळीस पूर्ण जिल्ह्यामध्ये. आता त्यामध्ये त्याला यादीमध्ये स्टार मार्क असणार आहे, त्यामुळं आपल्या पी आर ओला ऑलरेडी कळेल की हा दोन वेळा आहे आणि तत्पूर्वीच आपल्याला त्याचा परिशिष्ट एक भरवायचा आहे. जरी त्यांनी रिस्पॉन्ड नाही केलं तर त्या दिवशी हमीपत्र पण आपण त्याच्याकडून भरून घेणार आहे. त्यामुळे आपण यामध्ये पण सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सर्वसाधारणपणे हा आर ओच्या लेवलवर याची परत पत्रकार परिषदा घे घेण्यात येतील. बाकी याची पूर्वतयारी म्हणून ऑलरेडी पोलीस आणि महसूल प्रशासन यांचा चांगला समन्वय आहे. सगळ्या ज्या संबंधित तडीपारीच्या कारवाया आहेत किंवा इतर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे या पण समन्वयाने ऑलरेडी चालू आहेत. आणि आजही आम्ही या सर्व अधिकाऱ्यांची आर ओ, ए आर ओ आणि पोलीस प्रशासन याची बैठक पूर्वतयारीची आम्ही ठेवलेली आहे.